घरी आलो होतो आम्ही. सकाळी सकाळी झुल्यावर बसले. काय म्हणते, काय म्हटलं तुम्ही?
जुना पाळणा आहे माझा, जुना पाळणा.
जुन जुना जुना पाळणा आहे म्हणते, म्हणजे यांचं नामकरण सोहळा याच्यातच झाला होता.
नामकरण सोडा नाही, लहानपणी मामाच्या घरी याच्यात बसू.
<laughs> अच्छा, लहानपणी मामाच्या घरी याच्यातच बसतो म्हणत होते यांनी. बघू शकता किती सुंदर घर आहे यांचं. पण चाय प्यायला मस्त आम्ही बसून चाय पिताय.
चला
जस्ट आत्ता सुटले आम्ही झोपेतून, ब्रश वगैरे केला.
लहान मामा सगळं मोठं मामा चालू आहे तिकडं.
हे यांच्या लहान मामाचं घर आहे, म्हणजे यांना दोन मामा आहे आणि एक मावशी आहे. तर आता त्यांना पत्रिकाला पत्रिका द्यायला जाऊ, तर तुम्हाला नक्कीच दाखवते आम्ही कुठं जाणार काय जाणार तर. आणि आज पण खूप सारी शॉपिंग वगैरे करायची आहे आम्हाला, ते शॉपिंग पण दाखवते आम्ही.
तुम्ही पाहण्यासाठी
<laughs> खोकल्यासाठी काही सजेशन असेल तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण आमचा खोकला दिवसेंदिवस वाढत आहे. बरोबर घरात पाय टाकल्यावर खोकला चालू होते आमचा. तेव्हा पायरीलाच पाय लावला अजून, घरातही यायचं आहे.
जन्म जन्म नाही झाला तिथं.
जन्म थोडी सांगितलं हे खोकलाटाच आणून घेतली तुम्हाला.
तेच तर म्हणत आहे. तुला होता लय बदमाश होता हा.
लहानपणी
हान होता बाला.
हम्म
आमचा बाला खूप बदमाश होता, हान होता बाला, खूपच होता इतकं. कारभारी तोही तसाच होता.
हो का?
खूप मार खाय, खूप मार घरचा. अरे तुला आठवत असेल ना बाला किती बदमाश होता.
म्हणजे सारखे सारखेच होते का?
आता एवढा छान म्हणजे शांत झाला, समजदार झाला, आता छान झाला, पण खूप बदमाश होता.
हम्म.
मुंबईला जाय, मुंबईला जाय.
हा? आता मुंबईला त्या दिवशी आला होता दिवाळीला. दिवाळीला आला काय आमच्या घरी, तिकडे पूजा झाली का इकडे येऊन बसते.
इकडे येते का मग आल्यानंतर?
नाही इथे
हा, आमच्या घरी येते तो बरोबर.
तू सगळ्यासोबत बोलते, तुम्ही बाहेर बघा म्हणते.
हो हो हो, त्यांचं काय तसं नाही.
चला तर मस्त फ्रेश वगैरे होते आणि मग भेटते तुम्हाला मी.
गाड्या कुठं ठेवायच्या?
आलो आता यांच्या मोठ्या मामाकडे आणि यांची फ्लॅट सिस्टीम आहे. तर आता वरती चाललो आम्ही. कोणत्या फ्लोअरवर आहे? बापरे, आणखी वरती आहे. काय माहिती. हां, पाय दुखले आता. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज चाललो आम्ही सकाळी सकाळी.
गुड मॉर्निंग का?
हां आ
बारा वाजले.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
अरे बारा जास्त झाले वाटते. नाही, याच्या आधी फिरून आलो आपण. आता हे दुसरा राऊंड चालू आहे आमचा आला. आधी आम्ही पत्रिका वगैरे द्यायला गेलो सर्वांकडे आणि आता जाणार आहे आम्ही शॉपिंगसाठी. तर तुम्हाला दाखवतेच आम्ही कोणती कोणती शॉपिंग करणार आहे. तर
मी बी घेणार आहे चड्डी.
<laughs> कोणता ड्रेस घेणार आहे?
चड्डी.
यांनी तेच घालणार आहे बहिणीच्या लग्नामध्ये. और कुछ पेश करना चाहते हैं? तर आता सर्वांची तयारी वगैरे झाली आहे आमची, जेवण वगैरे सर्व झालेलं आहे आणि आता जाणार आहे आम्हाला रुपवंताचं सामान वगैरे घ्यायचं आहे. काल भरपूर कपडे वगैरे घेऊन झाले आमचे आणि माझा ड्रेस मी काय घेणार आहे तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की सांगेल आणि हे पण काय घेणार आहे तर नक्की सांगेल व्हिडिओमध्ये. हे जमलं तर काय काय असते ते आपल्याला मेळामध्ये मिळालं ते काय आहे ते
सी ब्लेझर.
ते घे नाही, हे ब्लेझरच घेणार आहे लग्नासाठी आणि मी लेहंगा घेणार आहे. कशासाठी? आणि ऊन पण खूप आहे, उन्हीत आला तर ऊन लागते, थंडीत गेलं तर सावलीत गेलं तर थंडी लागते. सांगा मनुष्यानं पण कसं जगावं काही समजत नाही.
झोप.
येईल तर झोपच लागते.
या म्हणा.
हो काय कनेक्ट. तर चला मग भेटूया तुम्हाला गेल्यानंतर तिथे. सर्वात आधी आम्ही कुठे जाणार ते तुम्हाला सांगणारच आहे नक्की. व्हिडिओ चालूच राहणार आपला कंटिन्यू आणि तुम्ही फुल व्हिडिओ बघा कंटिन्यू. शॉपिंगचे सर्वच व्हिडिओ मी फुल टाकणार. घ्यायची आहे इथं ट्रॉली बॅग. तर आम्ही आलो ट्रॉली बॅगमध्ये. सेट आहे हा.
छान केलं.
बघू शकता इथं किती सुंदर सुंदर आहे ट्रॉली बॅगा.
तसंच राहतो तिकडे झाडं भेटणार दिला तर देणार खुली करू.
त्या क्वालिटी मध्ये
अशी
खराब नाही होते.
क्वालिटी आहे ना बॅगमध्ये.
हो ना जरा.
आले.
तर बघू शकता ही बॅग कशी दिसत आहे.
इकडं आहे मग ते मंगापूरला.
अमेरिकन अमेरिकन आहे म्हणते ही, अमेरिकन.
अरिस्टोक्रॅट आणि अमेरिकन टुरिस्टर आहे.
हम्म
सहज राहत असते ते पहिली एक सिंगल आहे.
अमेरिकन टुरिस्टर.
वेगवेगळे घेऊन आता.
हे कोणती आहे?
त्याची सर्व्हिस चांगली आहे, कुठेही मिळेल, फास्ट सर्व्हिस आहे. ही कंपनीच आहे ना.
हे
तीन वर्षाची कुठेही वॉरंटी आहे वर्ल्डमध्ये.
चांगले हे हे आहे आमच्या.
कितीपर्यंत आहे हे? हे जेवढं दबन ना तेवढं क्रॅक नाही होणार.
कलर आहे का?
कलर भेटेल ना. पस्तीसशे झाले तर मी सत्तावीसशे रुपये दोन घ्याल तर, सिंगल घ्याल तर पस्तीसशे,
हा घ्यायचा मग कलर.
हम्म
सत्तावीसशे रुपयाला.
कलर दा कलर असेल ना याच्यात?
कलर दाखवा कलर.
मला तर तो पिंक वाला खूप आवडतो.
एक आईले होऊन जाते मग हा.
हा मग नाही तर काय.
हा एक आहे ठेवून
दोन्ही होऊन जाते.
एक काळा कलर आहे आणि हा एक कलर आहे.
लय लॉक आहे ना. तर आमची झाली कन्फर्म आहे नाही, कन्फर्म झाली ना आपली. ही पण आहे एक मोठी आणि ही आहे आणि ही एक. हाय छान वाटते कलर. हाय छान वाटत आहे ना, यापेक्षा हा छान वाटत आहे ना.
चांगला आहे. हा, तो जुना झाला आता कलर, हे कसे नवीन आहे कलर.
हा मला लय डार्क दिसत आहे.
हा,
बाबासाहेब होता.
चला थोडस
तो एक आकाश आहे तिकडे.
हा चांगला वाटत आहे.
तो एक आकाश बाबू, तो कसा आहे तो त्यांच्या मागचा
आणि हा चौतीसशे वीसला सिंगल.
सिंगल.
आम्ही झाली हे वाली बॅग आम्हाला आवडलेली आहे आणि ती ताईसाठी. हा
अडीच हजार घेऊन आई
त्याचं ते पासवर्ड वगैरे पाहून
काय
त्याच्या बी झिरोच आहे.
कसा आहे, कसा कसा करावं लागेल
झिरोवरच तेव्हा बदलवू शकता, पण ते मग डोक्यात आठवून ठेवा लागेल, नाहीतर मला चाबी लावून द्या.
सांगून द्या एक वेळा. झाली तर आमची आणि आता आलो आम्ही शर्ट पीस घ्यायला.
शर्ट घालता.
बघू शकता आम्हाला किती चार ते पाच सेट पाहिजे होते. तर इथं घेणं चालू आहे यांचं, चॉईस वगैरे केली आम्ही.
चांगला दाखवतो.
बसले इथे खूप थकल्यासारखं वाटत आहे, कारण पायदळ फिरावं लागत आहे आणि गर्दीमुळे पार्किंगला पण जागा नाही आहे. बघू शकता आम्ही रिक्षा केलेला आहे, कारण आम्हाला इथं गाडीसाठी पार्किंगसाठी जागाच नाही, म्हणून आम्ही एका ठिकाणी गाडी वगैरे लावली आणि आता सामान वगैरे घेतलं आम्ही. बघू शकता. चला तर तुम्हाला पुढे दाखवतो आणखी काय शॉपिंग करतो. तर इथं आलो आम्ही शेले वगैरे घ्यायला. हे बघा शेले.
एवढा
म्हणजे कोणासाठी पाहिजे? द्यासाठी पाहिजे. बघू शकता कपडेच कपडे आहे इथे.
अंतरपाट मिळते ना? अंतरपाट आहे का तुमच्याकडे?
आम्ही हे काय याला काय म्हणते, अंतरपाट, अंतरपाट शेला म्हणून ओळखला जाते हा. आणि हा घेतलेला आहे आम्ही एक. बघू शकता किती सुंदर आहे.
काय वेळेला दाखवाल? म्हणजे काय ठेवल्या पाहिजे.
हे घेतलेले आहे आम्ही शेले स्वागतसाठी, ते मामाच्या गळ्यात वगैरे टाकतात. तर थोडं सारं सामान घेतलं. हो
पेटीकोट वगैरे नाही तुमच्याकडे?
हो, पेटीकोट आहे का यांच्याकडे? हा
ए, पेटीकोट आणि ते घ्यायचं का?
काय आहे म्हणते का? पण कलर नाही माहित ना मामी आपल्याला.
आपण साडी आहे ना, लाल तर घ्यायच लागल.
हो, एक रेड आहे.
तो लुगडा लुगडा
आता इथे आलो आम्ही मेकअपचं सामान वगैरे घ्यायला. छोटी, खूपच छोटी आहे तो, हेच चांगले वाटते.
खूपच छोटीशी आहे. मीडियम नाही का अजून?
आणि मला बैलगाडी दिसली तिकडे मामी, मला बैलगाडी दिसली तिकडे.
हो, हे दिसून दिसली पाहिजे ना ते बैलगाडी.
तुटली आहे का ते का तशीच आहे?
फ्रेश मागू ना मग. तुपात काय ठेवले?
ते राहते ना ते असं एक लंबवाला हे लिहिलेलं.
आणि ते सप्तपदीचं हे लिहिलेलं.
आम्ही देव वगैरे घेतलेले आहे. किती मोठे मोठे. गर्दी तर खूपच आहे इकडं. तर फायनली आमचं सामान वगैरे घेऊन झालेलं आहे खूप सारं. आणि आता आता काय घ्यायचं आपल्याला?
प्लेन प्लेट हा, प्लेन वाल्या प्लेट.
आता ब्लेझर वगैरे घ्यायचं आहे. तर यां बघू शकता आम्ही इथं आता यांच्यासाठी ब्लेझर घ्यायचं आहे आम्हाला.
नाही, पाचशे नाही.
तर आम्ही चाललो सेकंड फ्लोअरवरती आता.
किती साऱ्या पिशव्या जमा झाल्या सकाळपासून. तुझ्यापाशी दोन आहे का एक आहे? एक इथं, एक दोन, इथं तीन, चार, हे पाच, सहा, आता एक ब्लेझरची आणि सात. गर्दी तर बघा नागपूरची पब्लिक.
तिथली दाखव गर्दी.
पहा इकडं किती गर्दी आहे. तर खूप जास्त सामान वगैरे घेऊन झालेलं आहे आमचं आणि आजच निघायचं आहे आम्हाला यवतमाळला पण. जर पण आला खुशच झाले एकदम. काय तर आता आलो आम्ही ए टी एम मध्ये आणि हे काढत आहे इकडे कॅश. यांचा मोबाईल स्विच ऑफ झाला त्यामुळे आता जायचं आहे यांचं शर्ट पॅन्ट घ्यायला. आता आम्ही इथं गाडी वगैरे घ्यायला आलेला आहो आणि आमचा एवढा सारा पसारा पा सगळा हाऊसफुल आहे तसं. आता यांनी गाडी काढते पार्किंग मधून. तर आमचं सामान वगैरे सर्व घेऊन झालं आहे. आता चाललो आम्ही ताईकडे. फायनली पोहोचलो आम्ही आता ताईकडे. घरी नागपूर सिटी म्हणजे गाडी लावायचाच प्रश्न. वगैरे घेऊन आला इथं आमच्यासाठी. हे पत्रिका द्यायची आहे.
हे टाकून दे ना तिकीट लावून.
पण त्याचा पत्ता हाच आहे का माहित नाही ना आपल्याला. कोणता
तुला काय लिहूनच ठेवलं का मग फक्त तिथं?
मस्त भूक लागली होती, आल्या आल्या मस्त जेवायला बसली. आळंद पोळी केलेलं होतं ताईनं. तर सकाळपासून सामानच घेत होतो, नाश्ता वगैरे काहीच नाही केला आज आम्ही. म्हणूनच आता इथे जेवण वगैरे करतो. आणखी माहित नाही किती वेळ लागतो इथं आम्हाला. वापस करायला लागले आल्या आल्या. बोला ना, एवढा मोठा नाही पाहिजे, अर्धाच कप पाहिजे. तुम्ही घेऊन घ्या. घरी बनवला आहे हा रोबोट. हो रे,
मस्त आहे रे.
कसा काय बनवला? घरी बनवला तू आहे ना?
सेलवर.
बॅटरी आहे ते ते बॅटरीवर लावलेली आहे ते.
रिफिल ना मेन स्कूलमध्ये दाखवायचा होता का?
त्याचं मुंडकं कुठे गेलं रे? लावलंच नाही. डोळे लावले बॅटरी.
हे बघा, यानं बनवले याचे डोळे. हे डोळे इथं बसवले त्यांना, सेमच डोळे बसवले. रे ताई जिथं आहे आम्ही चाललो आता. आम्हाला थोडंसं बाहेर जायचं आहे. इथं मोठी गाडी लावली आणि याच्या पप्पाची गाडी घेऊन चाललो आता आम्ही बाहेर. थोडंसं सामान वगैरे आणायला जायचं आहे. तर आमचं कॅन्सल झालं लहान गाडीने जाणं, तर आता मोठ्याच गाडीने जावं लागतं. कोण बसला?
बताव ना तुम्ही.
हा डोळा खूपच दुखत आहे सकाळपासून. पॅन्ट चॉईस केलेले आहे इथे आणि हा एक घात घालूनच आहे इथं, काढायचं नावच नाही घेऊ राहिले.
चांगला आहे ना फॉर्म? हो.
फॉर्मल बघत आहे का?
एक न्यू ब्लू दाखव. दोन हजार सिलेक्ट करू. नेव्ही ब्लू हां, एक ग्रे कलर.
हा डन केला का? हा ब्लॅकवाला डन केला.
हो, डन केला. ओके मध्ये
कसं वाटत आहे कपडे घेऊन तुम्हाला?
अशातून नको. पातळ चांगला कपडा असा वाटत ना नाही चांगलं चांगलं ढिलट पडते.
तर माझ्या डोळ्यात काहीतरी.
दुसरा कॉटन नाही, ते आपण शिवल्या टाईप राहते माहिती आहे.
तो व्हाईट पॅन्ट आहे तसा का? पान भेटत असन. ओय, तुम्हाला माहिती आहे का, हे सगळे तुमचे भाऊ आहे, हे सगळे तुमचे भाऊ आहे. यांना लग्नात बलवाच आहे. बघू शकता, आता आलो आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये. तिसरं शर्ट, तिसरं नाही, दुसरंच, दुसऱ्या दुकानात. इथे शर्ट आहे.
पावसामध्ये बनवतो.
बाय मनू,
काय का
येतो पण या.
या लवकर लवकर तुम्ही आता.
येतो बाई. हा, सकाळीच निघतो सत्तावीस तारखेला.
भाऊजी या. हे खाली कर ना, हात खाली कर ना.
तिथूनच होते.